नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सावनेर येथे व्हॉइस ऑफ मीडियाचे एक दिवसीय अधिवेशन संपन्न. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर Dr.Atul lamsongeकडून. व्हॉइस ऑफ मीडिया विदर्भ विभागीय एक दिवसीय अधिवेशन घेण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिल म्हैसके हे होते, तर अधिवेशनाचे उद्घाटन दैनिक महासागरचे सर्वेसर्वा श्रीकृष्णजी चांडक यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सावनेर कळमेश्वरचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख, त्याचप्रमाणे रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे प्रामुख्याने उपस्थित होते. यासोबतच किशोर करंजे, अनिल मस्के, सागर खर्डे, संपत खराटे, ज्ञानप्रसाद सोनी, संदीप मोहोड प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन दिलीप घोडमारे यांनी केले, तर आयोजन राहुल सावजी व मधुकर बागडे यांनी केले. यासोबतच ज्योतिषी नागपूरचे हे सुद्धा उपस्थित होते. सावनेर येथील कामाक्षी सेलिब्रेशनमध्ये फार मोठ्या संख्येमध्ये पत्रकार बंधू भगिनी उपस्थित झालेले होते.
ते जितकं आशीर्वाद घेण्यात येईल तेवढे लोकांचे आशीर्वाद घ्या. चांगलं जितकं प्रेम करता येईल लोकांना प्रेम करा. हे सांगण्यासाठी मी या निमित्ताने आपल्याकडे आलेलो आहे. आमचा परवा केडर कॅम्प झाला. साधारणतः तीन महिन्याला सहा महिन्याला आम्ही
अपेक्षा न करता आपल्याला सेवा करायची पत्रकारांची, आणि म्हणून त्या ठिकाणी येऊ शकत नाही. आज या ठिकाणी दोनशे तीनशे पत्रकार आपण आपण आलेला आहात आणि दुरून दुरून आलेला आहात. म्हणजे या ठिकाणी संपूर्ण अख्खा विदर्भ उभा आहे.
आपल्या देशात असो परदेशात असो, खऱ्या अर्थाने लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण तिच्याकडे पाहतो आणि लोकशाही सुदृढ रीतीने चालू असताना खऱ्या अर्थाने मीडियाचा, पत्रकारितेचा, मग तो प्रिंट असेल, इलेक्ट्रॉनिक असेल किंवा नव्याने चालू झालेल्या पोर्टल्सच्या माध्यमातून असेल, लोकप्रतिनिधींना, सरकारला वठणीवर आणण्याच्या दृष्टीने अतिशय प्रभावी आजही आपण काम करताना मीडियाला पाहतो. अशा या पार्श्वभूमीवर सन्माननीय संदीपजी काळे यांनी पुढाकार घेऊन, या भाऊ स्वागत.
पण तुमची न्यूज तर आमदाराच्या विरोधात आहे, त्या मंत्र्याच्या विरोधात आहे आणि सरकारच्या विरोधात आहे म्हणून लावत नाही, असं उदाहरण आपल्याला खूप काही पत्रकार बंधू मला सांगतात.
आपण आज हुकुमशाहीकडे जगत आहोत, पण बाबासाहेबांनी जे अधिकार आपल्या सर्वांना दिलेला आहे त्याचा उपयोग आपल्याला करायचा आहे. कारण ज्या वेळेस आपली पिढी, येणारी पिढी आपल्याला विचारेल की आपण कोणत्या बाजूला उभे होतो, त्यावेळेस आपल्याला सांगता येईल की आम्ही हुकुमशाहीच्या विरोधात उभे होतो. आमच्यावर जे काही अन्याय झाला असेल, अत्याचार झाला असेल, आम्ही सहन केला, पण आमची कलमची ताकद आम्ही कमी होऊ दिली नाही. ही अपेक्षा आपल्याकडून आज मी करतो, थांबतो.
धन्यवाद. आपण बघत होता kanak khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.